साडेतीनशे पेक्षा जास्त वर्ष झाली. शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस साली शिवनेरीत झाला. अठरा हजार तीनशे सहा दिवसांचं त्यांचं आयुष्य. माझी एका प्रोफेसरची भूमिका आहे, डॉक्टर समर सर, आणि त्याला आडनाव नाही दिले कारण त्याचं आहे. तर शिवजयंतीला जेव्हा आजचा युवक जेव्हा Chhatrapati Shivaji Maharaj काय म्हणतायत, का शिवजयंती साजरी केली जाते ते जाणण्यापेक्षा, त्यांची विचारधारा जाणण्यापेक्षा धांगडधिंगा करणं आणि मग रक्त सळसळतंय सांगणं आणि जय भवानी जय शिवाजी म्हणणं म्हणजे नेमकं काय हे समजावून सांगणारा म्हणून असं जे कॅरेक्टर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, पहिला चित्रपट आहे, त्यामुळं काहीतरी वेगळं घेऊन गेलं पाहिजे, हा साधा बेसिक हेतू होता. आणि त्या चित्रपटाला सामाजिक भान ठेवतानाही मनोरंजनाचे पैलू निश्चितपणे जोडलेत, एवढं सांगू शकतो.
राजा, तुझ्या प्रकाशाचे धडे आम्हाला खूप आवडतात, पण आमच्या मनात अंधाराचे कवडशेच पदोपदी सापडतात.
फक्त Chhatrapati Shivaji Maharaj हे मानणं, त्यांना मानणं, जाणणं जरुरी आहे. राजे म्हणजे आमच्या अंगात, आमच्या हृदयात, आमच्या रक्तात सळसळतात. त्यांचं म्हणणं, डॉक्टर समर सरांचं म्हणणं एवढंच आहे की हृदयातनं डायरेक्ट रक्तात उतरतायत, पण मध्ये मेंदूत नाही का गेले, म्हणजे कळले नाहीत का तुम्हाला?
लहानपणी काही कळत नव्हतं ना, तेव्हा फक्त कोणी जय भवानी म्हटलं की आम्ही जय शिवाजी म्हणायचो. इतके रक्तात भिनलेत महाराज.
हृदयातनं डायरेक्ट रक्तात आले, जरा मेंदूत डोकावले असते तर बरं झालं नसतं. मुळात माझा शूट जो सीन होता तो शिवजयंतीच्या दिवशी झाला, त्यामुळे एक वेगळंच वातावरण निर्माण झालं की आम्ही सीन करतोय शिवजयंतीबद्दल आणि शिवजयंतीच्या दिवशी तेव्हा असा रोमांच म्हणतो ना, थोडे शहारे आले. आणि एकूण यंग टीम, पण खूपच बिलीफ, विश्वास एवढा.
या सिनेमात मी मकरंद सरांबरोबर काम करतो आहे. जेव्हा मला कळलं की मकरंद सर पण या सिनेमामध्ये आहेत, त्यावेळेला म्हणतात ना एक एक हार्टबीट थोडी स्किप होणं, कारण का मी खूप लहान आहे, ह्यांना मी लहानपणापासून एकत्र म्हणजे लहानपणापासून मी बघतो आहे टी व्हीमध्ये किंवा ह्यांची ह्यांची कामं बघतो आहे आणि अचानक ते माझ्यासोबत काम करण्यात हे. आणि मी जेव्हा शूटिंग चालू झालं त्या दिवशी फर्स्ट डेला शूटच्या आधी त्यांचं त्यांचा डे होता, शूटच्या आधी मी त्यांच्या व्हॅनिटीत गेलो आणि माझी ओळख करून घेतली. ते कशा पद्धतीने बोलतात किंवा त्यांचे अभ्यास करण्याचा प्रकार काय आहे की ते मी जाणून घेतलं आणि त्यानंतर मला थोडं दडपण माझं कमी झालं की बाबा हां, हे सॉफ्ट आहे.
खूप छान होतं. विनायक पवार साहेबांचे हे ॲक्च्युली ते ते विचार होते, म्हणजे ॲक्च्युली ती आयडिया त्यांची होती तिकडे.
तर त्या आयडियाला धरून मी पुढे लिहिलं. म्हणजे आधी नम्रपणे मान असं झुकतो होतं, तर मी म्हणलं की नको, नम्रपणे नाही आपण करायला पाहिजे, आदराने मान. कारण कसं व्यंजन आहेत, प्रत्येक शब्दांचा ना त्या चालीशी एक एक बसणारं एक मीटर असतं. तर मग अशा पद्धतीने ते गाणं पुढे पुढे सरकत गेलं. पण विनायक पवारांच्या त्या विचारांना कुठेही धक्का न लावता त्यांनी त्यांचेही काही शब्द आहेत, आम्ही दोघांनी मिळून हे गीत लिहिलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं याचं स्टार कास्टिंग ठरवताना की बाबा एक डॉक्टर समर सर म्हणून आहेत, त्यांच्यासाठी Makarand Deshpande सरांचं नाव होतं किंवा संतोष जुवेकर असेल. आत्ता मगाशी तुम्ही म्हणाला तसं की तुमचा हा पहिलाच चित्रपट होता, मग मी त्यांना ॲप्रोच होतानाही हे ठरवून गेलो होतो की जर आज दिग्दर्शकांची रांग उभी केली त्यात शंभर टक्के माझा नंबर दोनशे नंतर असेल. हा माझा पहिलाच प्रयत्न होता. पण माणूस म्हणून जर रांग उभी केली तर पहिल्या दहामध्ये मी आहे हे मला पूर्ण खात्री होती. तर पहिलं पाऊल माणूस म्हणून ठेवलं आणि मग दिग्दर्शक म्हणून. आणि छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अनेक लोकांना अनेक गोष्टींचं आकर्षण आहे म्हण किंवा अखंड प्रेरणास्त्रोत म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत असतो. त्यामुळे यांच्या आतमध्ये असलेला शिवभक्त यांनी लगेच होकार कळवला की ह्या हो आम्ही या चित्रपटाशी बांधील होत आहोत किंवा करायचं आहे आम्हाला पण हेच.
माझ्या गाण्याला उचलून धरतात आणि प्रेम प्रेम करतात. खरं त्यांचं श्रेय आहे, रसिकांचं आहे, कारण त्यांच्याशिवाय आम्ही आम्ही कलाकार काहीच नाही. रसिक मायबाप आहेत. प्रत्येक वेळेस हे असतंच आमच्या डोक्यावर की काहीतरी एक वेगळं पण आलं पाहिजे, पण त्याच्याचबरोबर त्याचा आदरभावही राखला पाहिजे, ते गाणं सुरेखपणे गेलं पाहिजे. तर मला माहीत नाही, पण चांगलं झालं आहे असं लोक म्हणतायत. आता बघू, लोक लोकच ऐकतील ते गीत आणि सांगतील. कीर्ती माझ्या राजाची वागनख बोलती, कीर्ती माझ्या राजाची वागनख बोलती, तख्त सारी मुजरा माझ्या सह्याद्रीला घालती, आदराने मान झुकते भरून येते छाती, तुफाना समजून झाला, तुफाना समजून झाला Shivaba छत्रपती.
येत्या पंधरा मार्चला हा चित्रपट येत आहे, तर आपण सर्वांनी चित्रपटगृहांमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा अशी मी विनंती करतो. सगळ्यात महत्त्वाचं, Chhatrapati Shivaji Maharaj आपल्या सगळ्यांचे वडील आहेत हे आपण अभिमानाने सांगतो, छाती ठोकपणे मिरवतो, पण आपण त्यांची मुलं आहोत असे वागतो का, बोलतो का, चालतो का? तर याचं प्रामाणिक उत्तर नाही असं आहे. ते उत्तर बदलण्यासाठी हा चित्रपट आहे.
या महाराष्ट्रात फक्त एकच ब्रँड, एकच नाव, ते म्हणजे शिवाजी, छत्रपती शिवाजी.
यशोवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा.